नागपूर शहरात परकीय नागरिकांवर पोलिसांची मोठी कारवाई करण्यात आली आहे. बांगलादेशी नागरिक अनधिकृतरित्या वास्तव्य करीत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर यशोधरा नगर पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. चला पाहूया संपूर्ण रिपोर्ट.
29 जानेवारी 2025च्या रोजी नागपूरच्या यशोधरा पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन बांगलादेशी नागरिकांना अटक केली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इंदिरा माता नगर, कांजी हाऊस आणि टिपू सुलतान चौक परिसरात अनधिकृतरित्या वास्तव करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्यात आला. पोलिसांनी चौकशी केली असता आरोपींकडे भारतात वास्तव्याचे कोणतेही अधिकृत कागदपत्र नव्हते. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध पारपत्र म्हणजेच भारतात प्रवेश नियम 1950, परकीय नागरिक आदेश 1948 आणि विदेशी व्यक्ती अधिनियम 1946 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त राहुल माखनीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त बंडीवार, पोलीस निरीक्षक सुहास राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत दहशतवादी विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनीही सहभाग घेतला. सदर आरोपींना पुढील चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आले आहे.
यशोधरा नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून ATSचे पथक, तिथले अधिकारी आणि अंमलदार, त्याचप्रमाणे स्पेशल ब्रँचचे अंमलदार आणि पोलीस स्टेशनचे ATSचे काम पाहणारे अधिकारी अंमलदार यांना सदर गोपनीय माहितीची खात्री करणे कामी की पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बांगलादेशी नागरिक राहत आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर ती खात्री करणे कामी सर्व टीम ही संयुक्तपणे तिथे जाऊन त्याबाबत खात्री केली आणि खात्री करून त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांना विचारपूस करून त्यांची माहिती घेतली असता त्यांच्याकडे काही बांगलादेशाचे जे इमो ॲप आहे ते इमो ॲप वरून इंटरनॅशनल कॉलिंगसाठी वापरतात. त्यांचे आई वडील हे बांगलादेशामध्ये राहतात आणि त्यांना बोलण्यासाठी, कॉलिंग करण्यासाठी हे ते ॲप वापरलं जाते जनरली. तर अशा बऱ्याच ज्या बांगलादेशी कनेक्टेड गोष्टी होत्या त्या त्यांच्याकडे मिळाल्या आणि त्यावरून त्यांच्यावरती भारतीय म्हणजे विदेशी व्यक्ती अधिनियम कलम 14 प्रमाणे तसेच पारपत्र कलम <clears throat> 3(6) आणि परकीय नागरिक आदेश कलम 3(1) अन्वये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून पुढील तपास करून आणखी याच्या व्यतिरिक्त आणखी किती बांगलादेशी यांच्यासोबत महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आलेले आहेत आणि ते कुठे कुठे वास्तव्यास आहेत या गोष्टीसाठी त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांचा 7 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. सध्या जर मिळालेल्या माहितीनुसार जे आरोपी आहे अब्दुल रफिक हमीद खान आणि मोहम्मद सलीम अब्दुल हमीद हे दोघेही भाऊ आहेत आणि तपासामध्ये जसे निष्पन्न होतील त्याप्रमाणे आणखी जर माहिती मिळाली तर खात्री झाल्यानंतर त्यामध्ये वाढही होऊ शकेल.
नागपूर पोलिसांनी केलेली ही कारवाई शहराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. अनधिकृतरित्या राहणाऱ्या परदेशी नागरिकांविरुद्ध अशाच प्रकारच्या कारवाईसाठी पोलीस सज्ज असल्याचे संकेत दिले जात आहेत.